मेहता साहेब, येऊ का मी मजार? अरे मग बडा ये, हातूनच घर शेण म्हणे मी येऊ का मजार? ये घरमा ये. अरे बैस बडा. पण काय पण म्हणा मेहता साहेब, आपले एकच नंबर मजावानी नाही का आज पार्टी मा आपले? अरे बो, <laughs> एकच नंबर मजावानी. पण मेहता साहेब, मन म्हणणं काय होतं की यास पार्टी थोडीशी जब्बर अजून ठेवली पाहिजे होती, कारण की अजून थोडं उत्साह वाटता माणूसले. अरे हा ना यार, थोडी म्हणजे थोडी मत चुकी कर टाकी. पण जाऊ द्या, अय्यरना चेहऱ्यावर तुम्ही पाही का खुशी किती बेकार होती. टेन्शन घेवाना काम नव्हतं. अरे भो, खरं सांगायला गे तर तुना विचाराने एकदम हास्य एकदम फुलेलं होतं. बाकी काही विषय नाही, पण सर्वात जास्त तो तुनाकडेच पावा आहे. कसं काय हो? अरे बरंच आहे जेठालाल, तुले ते लेटर वाचायला दिलं नाही, नाही तर आज तुनी बबिता सामने काहीच राहते नाही भो. हा बरं का मेहता साहेब, एक नंबर काम जाय, नाही तर आज म्हणे इज्जतच राहते ना बबिता संगे. मग बडा, तुम्हाला एवढं पंधरा एक वर्ष ना ते की आज एकदम गडोळ पाण्याना मा डुबी जातं डायरेक्ट.
अरे वा जेठा भाऊ, कवळ होणार तुम्ही?
काय नाही अंजली वहिनी, कवस नाही लागेल शे मी. काय तुम्हाला वाट पाय पाय दमी गो, चहा नाही, पाणी नाही, काही नाही.
अरे ओ my, आवाज तर देवा का नाही? मग या तारकले बी काही समजत नाही का बरं? आवाज देवा अंधाराचा पाहुणा रावा येतं गडीत मा. हं? का आपला आपलं सगळं गप्पाच ठोकी रावा. आवाज देवा पाहुणा म्हणा का काय, चहा ठेवू का काय?
हळू हळू हळू, दम बिम लागी जाई हळू.
मग जेठा भाऊ, तुमले मी मस्त पैकी आता कारलाना ज्यूस गियस, म्हणजे एकच नंबर खावायला लागेल, तंदुरुस्त होईल अशात.
अहो नका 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 अंजली वहिनी, नका नका. आत्ता जेवण करी म्हणून नेमका मी, त्यामुळे काही भूक नाही. एखाद दिवस येसून फुल जेवण करी जास्त तुम्हाला आतनं, पण आता नका, सध्या भूक नाही शे. अरे वा ड्रामेबाज, भूक नाही शे कसा ना भूक नाही शे? अंजलीना हात ना आवडत नाही ते सांग ना.
का हो जेठा भाऊ, खरंच काय?
नाही अंजली वहिनी, मेहता साहेबचे ना खोटं बोल ना, तसे काहीच नाही शे. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, पुढल्या टाइम येसो म्हणजे येसो.
काय रे जेठिया, इकडे कथा बसना तू? हा तो घर टोपू एकटाशी आणि आठ गपड्या टोकाली बसना.
काय नाही बापूजी, इकडे जरासा मेहता साहेबले भेटायला गेलो होतो. काय चाललं काय नाही त्याचं मग आज बयान मदत करायची ना म्हणे, त्यामुळे त्यासले त्याचा हाल विचारायला गेलो होतो, काय चाललं काय नाही.
जेठा भाऊ, हाल म्हणजे त्याचा काय हाल बिल नाहीत बरं का, एकदम मजा शे त्यासनी, खाई पी घेतस, हाल ना काहीच विषय नाही डायरेक्ट.
नाही अंजली वहिनी, तसे नाही सांगणं होतं मला की काय चाललं बा काय नाही ते विचारा करता येलो होतो बा, असे सांगणं म्हणा बापूजीले.
हा का?
जरासं पूर्ण ऐकी घ्यावा, मग पुढला शब्द बोलवा. असे मजारच नाही डव चमचा डवळू मजार. एक तर पहिलेच पाणी गडवतं गडवळून त्यांना मारतो अजून चमचा फिराय देस, तिने तळवार चान्स नाही, त्यामुळे उगच राहत जावं जरासं.
काय रे, मग उठत नाही का?
नाही, माले आटे काय मुक्कामी नाही राहणं, येस ना मी पुढे तुम्ही जात असही.
पटकन चालतं म्हणून मला अजून सांगितलं ना, तुम्ही जातच का नाही? वय पटकन गरज आहे मला, तर असं फिरी येऊ दे.
आता या वयात कुठे फिरतस?
काय रे पडा, तू मस्त ये दोस्तच ना आटे, हं आरामशीर गपड्या ठोकस बारीक निरीक, कुठे काय जे काय नाही जे मामनासारखा ना काही जीव नाही का? वय घर जा वय, मला जाऊ दे जरासं फिरी येऊ दे.
या मग जाई.
हा वय.
तर नमस्कार भाऊ, संजय खानदेश. तुम्हाला अजून व्हिडिओ आवडेल होई तर पहिले व्हिडिओ लाईक कर द्या, कारण की आजपर्यंत आपला वीस एक व्हिडिओ टाकाय घ्या आपल्या चॅनलवर. पण तुम्ही सांगित आहे आम्ही दमे होत की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे हाही शेवटले टाईम तुमले आमनाकडून स्वतः प्रेमबद्दल सांगितलं, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करी घ्या.
आणि भाऊ म्हणून नाव अंजली तुम्हाला माहितीच होई. तर हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता आणि या व्हिडिओ काही असे दृश्य दाखवले नाही, त्यामुळे कोणी हा व्हिडिओ बनवत जेव्हा नाही. आणि हा आपला व्हिडिओ इतर लोकेसले शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. जय खानदेश.